लोकसभा निवडणुकीतील चौथ्या टप्प्याचं मतदान उद्या पार पडेल. त्याआधी कालच प्रचाराच्या तोफा थंडावल्यात. महायुती आणि महाविकास आघाडीनं सभांचा धडाका लावला होता. यात उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आघाडीवर होते. त्यांच्या सभेलाही मोठी मागणी होती. पहिल्या टप्प्याची घोषणा होताच फडणवीसांनी दौरा घोषित केला. यात फडणवीस 125हून अधिक सभा राज्यात घेणार असल्याचं बोललं गेलं. आता चौथा टप्पा पार पडत असताना फडणवीसांनी सभांचं शतक झळकवलंय. पाचवा टप्पा अजून बाकी आहे. फडणवीसांच्या रेकॉर्ड ब्रेक सभा भाजपासाठी महत्वाच्या मानल्या जात आहेत. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavisanची राजकीय ताकद वाढल्याचं यातून दिसून येतं, असं मत भाजपा समर्थक व्यक्त करतायत. मोदी, शहा आणि योगींप्रमाणे फडणवीसांची लोकप्रियता वाढत असल्याचं भाजपा कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavisanनी 100 सभांचा आकडा पूर्ण केलाय. असं करणारे ते राज्यातील पहिल्या फळीतील नेत्यांपैकी एकमेव नेते आहेत. फडणवीसांनी महाराष्ट्रातच नव्हे तर केरळमध्येही सभा घेतली आहे. राज्यात 99 आणि केरळात एक अशा 100 सभा त्यांनी घेतल्यात. भाजपानं 400 पार जाण्याचा नारा दिलाय. हे करताना घटक पक्षांच्या उमेदवारांची विजय निश्चिती महत्वाची आहे. यासाठी मोदी शहांप्रमाणे फडणवीसांच्या सभेचीही मागणी वाढली आहे. राज्यात लोकसभेचे 48 मतदारसंघ आहेत. यात फडणवीसांनी 130हून अधिक सभा घेण्याचं नियोजन आखलंय. प्रत्येक लोकसभा मतदारसंघातील तालुक्याच्या ठिकाणी या सभा होणार आहेत. आकडेवारी पाहिली तर प्रत्येक लोकसभा मतदारसंघात सरासरी 3 सभा फडणवीस घेत आहेत. सभांचा हा वाढता आकडा फडणवीस म्हणजेच विजय निश्चिती असं समीकरण प्रस्थापित करत असल्याचं बोललं जात आहे.